रांजणगाव शेणपुंजीतील कपिल सुदाम पिंगळे याच्या हत्येचा सूत्रधार उपसरपंच शिवराम हरिभाऊ ठोंबरे हाच असल्याचे समोर आले आहे. त्याच्या सांगण्यावरूनच कपिलचा खून केल्याचे आरोपींनी कबूल केले. आरोपींना पळून जाण्यात मदत करणाराही एक जण असून त्याचे नाव शिव नंदवंशी आहे. त्यालाही पोलीस शोधत आहेत. ठोंबरे आणि नंदवंशीच्या शोधासाठी तीन वेगवेगळी पथके पाठवण्यात आली आहे. आरोपींची कसून चौकशीत त्यांनी शिवराम ठोंबरे हाच सूत्रधार असल्याची कबुली दिल्याने पोलिसांनी त्याचाही समावेश आरोपींत केला आहे. या प्रकरणात अॅट्रॉसिटीसह कट रचल्याचे कलमही वाढवले आहे. शिव नंदवंशी याने पळून जाण्यात मदत केल्याची कबुलीही आरोपींनी दिली. मारेकरी जेव्हा शेंद्रा MIDCतील एका हॉटेलमध्ये आले, तेव्हा त्यांना नंदवंशी याने जीपने माजलगाव मार्गे नांदेडला पोहोचविले. शिवरामच्या अटकेनंतर या गुन्ह्याचा उलगडा पूर्णपणे होऊ शकणार आहे. अवैध धंद्यातील वर्चस्ववादातून हा खून झाल्याची शक्यता सध्या वर्तविण्यात येत आहे. मात्र खरे कारण शिवरामच्या चौकशीतूनच समोर येणार आहे.